वंचितला सोबत घेणार की नाही, महाविकास आघाडीत नेमकं काय घडतंय, नाना पटोलेंनी स्पष्टच सांगितलं. तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. वंचितबाबत महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय, महाविकास आघाडीत नेमकं काय घडतंय, loksabha निवडणूक आणि काँग्रेसची भूमिका याबाबत नाना पटोले यांनी स्पष्टच सांगितलं. नेमकं काय म्हणाले तेच आपण सविस्तर जाणून घेऊयात. देशात loksabha निवडणुका होत आहेत, अशात महाविकास आघाडीचं राज्यातलं जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. अशातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नागपुरात आज पत्रकार परिषद झाली. यावेळी पटोले यांनी यावर स्पष्ट भाष्य केलं. महाविकास आघाडीमध्ये किती जागा देणार हा चर्चेचा भाग नाही, आघाडीचं स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना चर्चा बाहेर करणार नाही. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीबरोबरच राहतील यासाठी काँग्रेसने पाऊल उचललेलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आम्ही ते कळवलं आहे. आज कुठल्याही परिस्थितीत त्यावर मध्यस्थी करून निर्णय घेतलेल असं नाना पटोले म्हणाले आहेत. गडकरींना टोला. सिमेंटचे रस्ते बांधून नागपुरात तापमान वाढवण्याचे काम केले, त्यामुळे विकासावर यांनी चर्चा करू नये, नाहीतर त्यांना अडचण निर्माण होईल असा सल्ला त्यांना दिला आहे. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? नागपूरची जनता हे सुजाण आहे. नागपूरचा उमेदवार हे स्वतःला बलाढ्य समजून पंतप्रधानांचा उमेदवार मीच असल्याचं दोन हजार चौदामध्ये सांगितलं. दोन हजार एकोणावीसमध्ये तेच सांगितलं, पण देशाच्या संविधानिक व्यवस्थेला संपवण्याचे पावले नरेंद्र मोदी यांनी उचलले. त्या सगळ्याला यांनी समर्थन केल्याने त्या पापाचे वाटेकरी हे आहेत असं म्हणत नाना पटोले यांनी गडकरींना टोला लगावला आहे. नागपुरात भाजपा विरोधी परिस्थिती आहे. विदेशात कोणाचं काय चर्चा करायची असेल तर विचारावर चर्चा करावी. भाजपला कशासाठी मतदान करायचं काय, त्यांनी महागाई कमी केली का, शेतकऱ्यांना न्याय दिला असं कुठेही चित्र नसताना उलट गरिबी वाढली आहे. त्यामुळे ही लढाई अन्यायाविरोधात महाविकास आघाडी, इंडिया आघाडी ही लढाई लढत आहे असं पटोलेंनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. काँग्रेसने पंचवीस प्रकारची गॅरंटी दिली आहे. बेरोजगारांना नोकरी नोकरी देऊ नाही शकलो तर त्यांना पैसे देण्यासंदर्भात आम्ही गॅरंटी दिली. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू यासारखे पंचवीस आश्वासन दिले आहे असं देखील नाना पटोले यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. वंचितला सोबत घेणार की नाही याचं स्पष्ट प्रमाणात यांनी वंचित बहुजन आघाडीला सांगितलं आहे. तर आता बघूया या संदर्भात नवीन काही माहिती येते ती. कुठल्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. तर तसंच विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध प्रकारच्या batmya आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.